उशिरा झोपल्यामुळं काय काय होतं ते आपण आज पाहूया. उशिरा झोपल्यानंतर आपल्या शरीरावर किती घातक परिणाम होतात तर ते काही काही आपल्या वाक्यामध्ये मी तुम्हाला सांगते. तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण मस्त राहू ना त्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकू आणि त्यांना आनंदित ठेवू शकू. म्हणून आपली काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाला आनंदित ठेवा. तर चला मग आपण आपली चर्चा चालू करूया, आपली छोटीशी चर्चा, थोडीशी विचाराची देवाणघेवाण. तर आज मी काही सांगणार आहे आपल्या झोपेबद्दल. म्हणायला झोप किरकोळच असते, पण आपल्या आयुष्यात हा झोपेचा खूप मोठा वाटा आहे असं म्हणू शकतो. जुने आपले आजी आजोबा म्हणायचे की लवकर झोपा किंवा लवकर उठा, म्हणजे शरीरासाठी आपल्या चांगलं असतं. पण आत्ताच्या रुटीनमुळं आपल्याला हे शक्य होत नाही. पण पुरेपूर आपल्याला प्रयत्न करायचा आहे लवकर झोपण्याचा आणि लवकर उठण्याचा, कारण उशिरा झोपल्यामुळं काय काय होतं ते आपण आज पाहूया. उशिरा झोपल्यानंतर आपल्या शरीरावर किती घातक परिणाम होतात तर ते काही काही आपल्या वाक्यामध्ये मी तुम्हाला सांगते. तर नंबर एक वरती आहे, उशिरा झोपल्यानंतर आपल्या मेंदूवर ताण येतो. कारण ज्यावेळेस आपण झोपतो त्यावेळेस आपलं पूर्ण माइंड किंवा आपलं शरीराचे सगळे क्रिया असे शांत झालेले असतात. पण जर आपण वेळेवरती नाही झोपलो तर आपल्या मेंदूवरती ताण येतो आणि मेंदूवरती ताण आल्यामुळं काय होतं, आपली स्मरणशक्ती ही थोडीशी कमी होती, आपला चिडचिडेपणा वाढतो किंवा कुठल्याही कामामध्ये मन लागत नाही. आणि जास्तीत जास्त ज्यावेळेस आपलं मेंदूवरती ताण येतो तर आपण कुठल्याही कामामध्ये फोकस करू शकत नाही. नंबर दोनवरती आहे, शरीराची झीज होते. आपण जर आपल्याला जेवढी गाढ झोप येईल ना त्यावेळेस आपलं शरीर आपल्या जे आपले बिघाड झालेले असतात त्याला रिपेअर करण्याचं काम आपलं शरीर करतं. पण जर आपण उशिरा झोपल्या गेलो तर या क्रिया काही घडणारच नाही, त्यामुळं आपल्या शरीराची झीज होईल, म्हणजे आपल्याला त्यामुळं अपचन होईल. जे आपण जेवण वगैरे जर उशिरा केलो आणि उशिरा झोपलो तर त्याचा परिणाम काय होणार आहे, आपल्याला आपली पचनशक्ती ही स्लो होणार आहे. आपण जेवल्यानंतर जे, जे आहे आपल्याला व्यवस्थित पचन होणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होतील आणि रिपेरिंगचं काम होत नसल्यामुळे ते आजार वाढतच जातील आणि त्यामुळे आपल्या शरीराची झीज होत जाईल. नंबर तीनवरती आहे, आपल्या चेहरा चेहरा जो आहे तो निस्तेज दिसायला लागेल. आपल्याला हे कधीही जाणवतं. बघा, आपल्या घरी जर काही कार्यक्रम असेल किंवा कुठली कुठलाही कार्यक्रम असेल किंवा काही घटना घडलेली असेल तर ज्यावेळेस आपली झोप होत नाही ना त्यावेळेस आपल्याला लगेचच दिसून येतं. आपला चेहरा थोडासा काळवंटल्यासारखा होतो किंवा एक निस्तेजपणा जाणवतो आणि त्याचबरोबर आपल्या डोळ्या डोळ्याखाली जे आहे आपल्याला काळे वर्तुळ दिसायला लागतात. तर आपल्याला हा हा जो परिणाम आहे आपल्याला लगेचच दिसून येतो. आता सांगायचं म्हणजे आता आपण आपल्या पार्लरमध्ये जाऊन वगैरे फेशियल वगैरे करतो, तर आता जेव्हा माझ्याकडे पार्लरमध्ये पण क्लायंट येतात ना त्यावेळेस त्यांना मी पण हे सांगते की आपण फेशियल करतो, पण जर तुम्ही फेशियल केलं आणि घरी आपल्या काही तणाव झाला किंवा तुमची झोप जर व्यवस्थित झाली नाही तर त्या फेशियलचा परिणाम होणार नाही. कारण की सगळ्यात महत्त्वाचा ग्लो जो आणतो ते आपल्या जेवढी निवांत झोप असेल तेवढा छान आपल्या चेहऱ्यावरती ग्लो असतो आणि लगेचच ह्याचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती दिसून येतो की तुम्ही तुमच्या झोपेची वेळ कधी ठेवलेली आहे त्याच्यावरती हे डिपेंड आहे. पुढची गोष्ट आहे तणाव वाढत जातो. ज्यावेळेस आपण झोपत नाही ना त्यावेळेस आपल्याला जाणवतं, दुसऱ्या दिवशी लगेच जाणून येतं की आपला चिडचिडापणा वाढतो, आपल्याला कुठलं काम करू वाटत नाही आणि तणाव असं वाटतं की एखाद्या कुठल्या मोठ्या कामा काम आहे आपल्याला असं एक ताण आल्यासारखं आपल्याला जाणव जाणवतो. आपल्याला असं तणावमुक्त वाटत नाही किंवा आनंदी असं वाटत नाही आपल्याला. त्यामुळे जो हे उशिरा झोपल्यामुळं आहे ना आपल्याला कुठल्या पण गोष्टीचं, भले ते छोटी गोष्ट आहे आहे असेल ना तर आपल्याला त्याचा ताण यायला जाणवतं, चिडचिडापणा वाटतो. तर तणाव तणाव वाढण्याचे कारण हे सुद्धा आहे की जर आपण वेळेवरती झोपलं नाही तर आपले तणाव वाढत जाईल. पुढची गोष्ट आहे उत्साह राहणार नाही. आता तुम्ही बघा, निरीक्षण करा, ज्यावेळेस आपली झोप झालेली असते ना त्यावेळेस आपल्याला कुठलंही काम करताना कंटाळा येत नाही. आपण तो ते कामं पटापट करतो किंवा आनंदाने करतो, हसत खेळत करतो. पण जर आपली झोप झाली नाही ना आपल्याला कुठल्याच गोष्टीचा उल्हास वाटत नाही, कुठल्याच गोष्टीचा उत्साह वाटत नाही. कुठलीही गोष्ट असं छोटी मोठी गोष्ट जरी असेल तर आपल्याला ते करावीशी वाटत नाही, कारण की आपल्याला उत्साहच राहत नाही. पूर्ण दिवसभर एक वेगळ्याच वेगळ्याच प्रकारचा आपल्याला ताण जाणवतो, एकदम निरुत्साही असं वाटतं, कुठल्याही कामामध्ये उत्साह जाणवत नाही. तर जर तुम्ही आपण वेळेवर झोपले नाही ना ही आपल्याला कारणे दिसून येणार आणि कुठल्याही कामामध्ये आपल्याला उत्साह जाणव जाणवणार नाही. आणि सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला पुढे चालून असे मोठे आजार होऊ शकतात. म्हणजे लाँग टर्मचे जे आपल्याला नुकसान आहे ते खूप काय म्हणतात खूप भयंकर आहेत असं म्हणू शकतो. कारण की जर आपण वेळेवरती झोपलो नाही ना लाँग टर्म लाँग टर्मचे आजार होऊ शकतात. तर हृदयविकाराचा धोका असतो, त्याचबरोबर शुगर किंवा आपल्याला जास्तीत जास्त जे आहे आपल्याला डिप्रेशनचा त्रास पण होऊ शकतो, कारण झोपच नसेल तर जशी मी आत्ता कारणं सांगितलेली, आपल्याला ताणतणाव वाढेल, आपल्या मेंदूवरती ताण येईल, शरीरामध्ये जे आहे व्यवस्थित बिघाड जे आहे ते दुरुस्त होणार नाहीत आणि या सगळ्या कारणामुळं आपल्याला आपल्या आपल्याला लाँग टर्मचे आजार होऊ शकतील आणि आपल्याला लाँग टर्मसाठी आपल्याला खूप सारं नुकसान होऊ शकेल, फक्त कुठल्या गोष्टीमुळे, जर तुम्ही वेळेवरती झोपला नसाल तर. त्यामुळं आपल्याला ग खूप गरजेचं आहे की वेळेवरती झोपलं पाहिजे आणि जर तुम्ही वेळेवर झोपला तर सकाळीसुद्धा वेळेवर उठसाल. त्यामुळं उशिरा झोपणं हे आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. त्यामुळं आपल्या आपल्या ज्या जीवनाला आहे तो एक शिस्त लावूया आणि वेळेवर झोप झोपून वेळेवर उठूया. त्यामुळं जे आहे आपले दिनचर्या व्यवस्थित राहील आणि आपल्या शरीरा शरीर पण एकदम छान तंदुरुस्त राहील. तर ही कारणे होती जी आपल्याला उशिरा झोपल्यामुळं आपल्या शरीरावरती नुकसान करतील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही कारणे सांगून हेच सांगते आणि जास्तीत जास्त खरं तर आजच्या तरुणाईला हे सांगू इच्छिते मी, कारण की आजकालची मुलं त्यांच्या जे लाईफस्टाईल आहे, त्यांचं जे मोबाईल आहे, त्यांचे टी व्ही, ह्यामुळं त्यांच्या झोपेचं काही ताळमेळच राहत नाही आणि हे सगळे त्यांना त्रास पुढे चालून होऊ शकतात. त्यामुळं सगळ्या मुलांनी वगैरे काळजी घ्यावी आणि आपल्या झोपेचं व्यवस्थित टाइमटेबल करावे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये मला काही सुचवायचं असेल तर सुचवू शकता. त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.